नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत चवळीच्या शेंगांची आमटी कशी बनवायची तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मसाला कसा असावा आणि भाजी कशा पद्धतीने तुम्ही झटपट बनवू शकतात. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही टिफिन बॉक्समध्ये किंवा लंचमध्ये सुद्धा ही भाजी देऊ शकतात. बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत कशाही सोबत तुम्ही ही खाऊ शकतात. इतकी सोपी आणि सुरेख ही भाजी होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी एक जुडी चवळीची शेंगांची घेतलेली आहे. ही मार्केटला इझिली अवेलेबल होऊन जाते. तर मित्रांनो, काही भागामध्ये आता उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे थोडासा शेंगांचा कलर हा गुलाबी कलर आणि थोडासा हिरवसर आलेला आहे, कारण की काही भागामध्ये उन्हाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे आणि वेळेवर पाणी न मिळाल्यामुळे काही भागामध्ये अशा पद्धतीने ही शेंगा येत असतात. त्याच्यामुळे मधले जे त्याचे जे शेंगदाण्याचे दाणे असतात ते हिरवेच असतात, पण काही काही भागामध्ये त्या शेंगा जशा असतात त्याच्यावर ते डिपेंड असतात. तर अशा पद्धतीने सोलल्यानंतर ते दाणे आपल्याला या दाण्याची भाजी करायची आहे. लक्षात घ्या, हिरवेगार असे हे दाणे त्याच्यामध्ये आपल्याला भेटतात. तर चला आता कढईमध्ये एक चमचा तेल ॲड केलेला आहे, एक चमचा जिरं, एक चमचा राई, छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. आणि येथे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ॲड करून छान असं पेस्ट काढून घेतलेली होती. तर इथे थोडी जाडसर पेस्ट ठेवायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला इथे होऊ द्यायची नाही आहे फोडणी, हे लक्षात घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूया. तेलामध्ये हळद ॲड केल्यामुळे छान असा भाजीला रंग प्राप्त होतो आणि हळदीची चव वेगळीच सोडून जाते. त्यानंतर चवळीच्या शेंगा छान अशा दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहे, त्याही आपण तेलामध्ये ॲड करून घेऊया. आता येथे चवळीची शेंग छान अशी तेलामध्ये लुसलुशीत होऊ द्यायची आहे, लक्षात घ्या, कारण की चवळीच्या शेंगा ह्या ऑलमोस्ट कवळ्या असतात, त्याच्यामुळे ना दोन ते तीन मिनटं जर तेलामध्ये छान अशा परतून घेतल्याला तर चव काही वेगळीच लागते. आता चिमूटभर यामध्ये लाल तिखट ॲड करूया आणि एक मोठा चमचा कांदा लसूण ॲड करूया. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान अशा या शे चवळीच्या शेंगा परतून घ्यायच्या आहे. तर गरजेनुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी कंप्लीट एक ग्लास भरून यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला ह्या स्टेजला एक उकळी येऊ द्यायची आहे. कंप्लीट आपल्याला एक छान अशी ना मोठ्या गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. आणि आपण ही भाजी झटपट बनवते, त्यामुळे ना जास्त काही याच्यामध्ये आपल्याला मसाला वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही आरामात ही भाजी करू शकतात आणि टिफिन बॉक्सला तुम्ही देऊ शकतात. तर आता कंप्लीट आपल्याला एक उकळी मोठ्या गॅसवर येऊ द्यायची आहे, लक्षात घ्या.
तर येथे भाजीला छान अशी एक उकळी आलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण दोन चमचे भरून शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ना आपल्याला झटपट ही भाजी बनवायची आहे आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये शेंगदाण्याचा कूट लावून ही भाजी होते आणि बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत आपण आरामात खाऊ शकतो. आता भाजीला व्यवस्थित असा कटही सुटलेला आहे, दुसरी उकळी दिल्या गेलेली आहे, पण जी चवळी असते ती लवकर शिजत नाही, तरी आपण तिला तेलात परतून घेतलेली होती, तरीसुद्धा ती दोन मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घेणे फार गरजेचं आहे. त्यामुळे मी एक प्लेट झाकलेली आहे आणि पंधरा मिनिटं ही अशाच पद्धतीने होऊ देऊया. तर पंधरा मिनिटानंतर तीन उकळी आलेल्या आहे. भाजीला तुम्ही कट बघू शकता आणि चवळीसुद्धा खूप छान पद्धतीने शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छान अशी भाजी करू शकता. तर तुम्ही बघा, अतिशय मस्त इथे कट पण आलेला आहे आणि भाजी अतिशय उत्तम झालेली आहे, चवीला तर अप्रतिम झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीसोबत, भातासोबत आणि विशेष म्हणजे सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही आरामात तिला बनवू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या हिरवेगार चवळीच्या शेंगाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिन बॉक्सला अगदी झटकीपट तुम्ही कुठल्याही प्रकारचा मसाला न वापरता आरामात तिला बनवू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.